chikhli येथील शिक्षण प्रसारक मंडळाद्वारा संचालित आदर्श विद्यालयाच्या गणेश विसर्जनाची मिरवणूक अनंत चतुर्दशीच्या पर्वावर मोठ्या थाटामाटामध्ये पार पडली. आमदार सौ श्वेताताई महाले तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी, अ, उपविभागीय महसूल अधिकारी, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी, chikhli पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या प्रमुख उपस्थितीत हा भव्य दिव्य सोहळा पार पडला. शालेय विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि वैज्ञानिक विषयांवर देखावे सादर केले. महाराष्ट्रातील या सर्वात मोठ्या शालेय ग-, गणेश विसर्जन मिरवणुकीची ही क्षणचित्रे पहा. या मिरवणुकीसाठी संस्थेचे अध्यक्ष रामकृष्ण दादा शेटे, सचिव प्रेमराज बाला व संचालक मंडळ आणि शिक्षक वृंद तसेच विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर सामूहिक प्रयत्न केलेत.
आणि यावर्षी सुद्धा वतीने आदर्श शाळेच्या वतीने अतिशय सुंदर अशा गणेश झालेली आहे. आपण स्वतः पाहत आहात, अतिशय सुंदर असे देखावे या मिरवणुकीमध्ये करण्यात आलेले आहेत. जे सामाजिक विषय आहे त्या सामाजिक विषयाला धरून या ठिकाणी प्रत्येक वर्ग एक विषय धरून त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये आलेला आहे, जेणेकरून जनतेमध्ये सुद्धा संदेश जाईल. हेल्मेटचा वापर, प्लास्टिकचा भस्मासूर, मतदान जनजागृती, वृक्षदिंडी असे विविध विषय घेऊन त्या ठिकाणी आज आदर्श शाळेची ही जी गणपती विसर्जन मिरवणूक आहे त्याची सुरुवात झालेली आहे. या मिरवणुकीसाठी शाळेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, शिक्षक, पालक, विद्यार्थी हे अतिशय मेहनत त्या ठिकाणी करतात आणि अतिशय सुंदर अशी मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे.
शिक्षण प्रसारक मंडळ नेहमी सामाजिक बांधिलकी जपत असतात, काय सांगणार?
शिक्षण प्रसारक मंडळ कायमच सामाजिक बांधिलकी जपते. म्हणजे गणपती विसर्जन असेल, त्याच्यानंतर काही संकट आली नैसर्गिक, या नैसर्गिक संकटाच्या काळामध्ये सुद्धा ते धावून येतात. त्यांचे सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी असतात आणि एक सामाजिक उपक्रमाला धरून चालणारी एक चांगली संस्था म्हणून त्या ठिकाणी नावरूपास आलेले आहे.
जिल्ह्यात सर्वात मोठी ही गणेश विसर्जनाची शालेय मिरवणूक आहे, त्याबद्दल दोन शब्द काय सांगाल?
मला असं वाटतं जिल्ह्यातली नसून ही महाराष्ट्रातली हा महाराष्ट्रातली अतिशय नियोजनबद्ध अशी ही विसर्जन मिरवणूक त्या ठिकाणी असणार आहे. आमचे प्रयत्न आहेत मोदीजीच्या मन की बातमध्ये याचा कुठेतरी उल्लेख त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्याचं कॉग्निझंट त्या ठिकाणी सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी डॉक्युमेंटरी सुद्धा आम्ही मन की बातमध्ये त्या ठिकाणी सबमिट करणार आहोत.
धन्यवाद ताई.
धन्यवाद.
नमस्कार, आपल्यासमोर आदर्श विद्यालयामधून मी राहुल पवार, वर्ग नऊ ई, एक महत्त्वाचा देखावा घेऊन येतो, त्याला म्हणतात ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या पद्धतीने पहलगावमध्ये जी घटना घडली आणि त्या घटनेला प्रत्युत्तर आदरणीय मोदीजींनी देण्याचं ठरवलं आणि पाकिस्तानवरती राफेलने हमला केलेला आहे. त्यामधील विंग कमांडर माझ्यासोबत आपलेले आहेत.
विंग कमांडर व्योमिका
प्रेस राफेल.
हे राष्ट्रवाद, स्वावलंबन आणि सामाजिक न्यायाचे.